Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
राहुरी पोलिसांची दबंगगिरी, मोटारसायकलस्वारांची तपासणी करताना मोटारसायकल चालकांना मारहाण करण्याचा प्रकार. तडजोड करा, नाहीतर मार खाण्यास तयार रहा. चोरीच्या गाड्या शोधण्याच्या नावाखाली मोटारसायकलस्वारांची तपासणी करून विना नंबर व कागदपत्र नसलेल्या मोटारसायकलस्वाराविरोधात वाहतूक पोलीस अधिकाराचा गैरवापर करून सर्वसामान्य नागरिकांच्या मोटारसायकल अडवून त्यांना मारहाण करण्याचा प्रकार सध्या राहुरी पोलीस ठाणे हद्दीत सुरू आहे. मोटारसायकलवरील महिला देखत मोटारसायकलस्वारांची गचंडी धरून वेळप्रसंगी तोंड लाल करण्यास मागे पुढे पाहत नाही. ही दबंगगिरी केवळ तडजोडीसाठी केली जात आहे. राहुरी पोलीस ठाण्यातील पोलीस सध्या रस्त्यावर सर्वसामान्य नागरिकांवर दबंगगिरी करताना दिसून येत आहे. मोटारसायकल चोरीचा शोध घेण्यासाठी नगर मनमाड महामार्गावर पोलीस मोटारसायकल तपासणी मोहीम राबविताना दिसून येत आहे. राहुरी शहरातील नगर मनमाड महामार्गावरील जिजाऊ चौकात मोटारसायकलची तपासणी करताना मोटारसायकलस्वारांना पोलिसांनी मारहाण केल्याची घटना कॅमेऱ्यात कैद झाली. विना नंबर गाडी चालक विना हेल्मेट असल्यास विना कागदपत्रे असणाऱ्या मोटारसायकलस्वाराविरोधात प्रचलित कायद्यानुसार दंड आकाराने किंवा गुन्हा दाखल करण्याचे काम पोलिसांनी केले पाहिजे. त्यांचे कर्तव्य बजाविण्यापेक्षा समाजासमोर वेगळेच दृश्य आले आहे. मोटारसायकलस्वारांची पोलिसांनी गचांडी पकडून शिवीगाळ करीत असताना काही सुज्ञ नागरिकांनी हा प्रकार व्हिडिओ रेकॉर्डिंग केली आहे. ही रेकॉर्डिंग पाहून तरी पोलीस निरीक्षक संजय ठेंगे पोलिसांवर कारवाई करणार का, असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांमधून केला जात आहे. याबाबत वंचित आघाडीचे तालुकाध्यक्ष गणेश पवार यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे तक्रार करणार असल्याचे सांगितले. अहिल्यानगर जिल्हा प्रतिनिधी जालिंदर आलाटसह नानासाहेब उंडे, राहुरी.
मी गणेश पवार, वंचित बहुजन आघाडी या पक्षाचं राहुरी तालुका अध्यक्ष म्हणून काम करतो. तर मी आत्ता माझ्या घराकडून शनी चौकाकडे चाललो होतो. जिजाऊ चौकातून रस्ता क्रॉस करत असताना अक्षरशः पोलीस हवालदार फुलारे व पोलीस हवालदार ठोंबरे हे दोघं जण दोन जणाला अक्षरशः गाचंडी धरू धरू मारहाण करीत होते. इथल्या सर्व नागरिकांनी त्यांना मारहाण करताना पाहिलंय. सांगायचं असं की हे मोटरसायकल अवैध, ज्या गाडीला नंबर प्लेट नाही त्या मोटरसायकलवाल्यांवर कारवाई करण्याचं काम त्यांचं चालू आहे. ज्यांनी हेल्मेट घातलं नाही त्यांच्यावर कारवाई करण्याचं काम चालू आहे. पण कारवाई करत असताना यांना सामान्य नागरिकांना मारण्याचा अधिकार दिलाय कुणी? तर यांनी सामान्य नागरिकाची गाडी जर अडवली, त्याला कागदपत्र विचारावा, त्याला हेल्मेट घातलं नाही ते विचारावं, नसर तर यांनी कायदेशीर दंड करावा. तसं न करता हे डायरेक्ट मारहाण करून राहिले सामान्य नागरिकाला. दुसरी गोष्ट, हे राहुरीतून ताराबादला जाणाऱ्या गाड्या अवैध वाहतूक, राहुरीतून कोलारला जाणाऱ्या अवैध वाहतूक गाड्या, राहुरीतून नगरला जाणाऱ्या गाड्या, राहुरीतून वरण मांजरीला जाणाऱ्या गाड्या, राहुरीतून शनी शिंगणापूरला जाणाऱ्या गाड्या, हे सर्व अवैध वाहतूक जी चालू आहे राहुरी तालुक्यात, त्यांच्याकडून अक्षरशः हे हप्ते घेतात. पोलीस शिपाई धायगुडे, जालिंदर धायगुडे हे हप्ते गोळा करायचं काम करतात व फुलारे पोलीस हवालदार फुलारे, पोलीस हवालदार ठोंबरे हे सगळे हप्ता वाटून घेतात व अवैध वाहतूकवाल्यांकडून हे हप्ता गोळा करून अक्षरशः वाटून घेतात व सामान्य नागरिकांच्या गाड्या अडवून, जे सकाळी सकाळी कष्ट करतात गोरगरीब लोक गाड्यावर जातात, तर त्यांच्या गाड्या अडवून त्यांना अक्षरशः मारहाण करण्याचं काम या पोलीस प्रशासनाने राहुरी तालुक्यात चालू केलेलं आहे. ही गुंडागिरी चालू आहे का हे आम्हाला राकेश ओला साहेबांनी सांगावं. तर कर्तव्यदक्ष राकेश ओला साहेबांनी अक्षरशः या तीन पोलिसांवर त्वरित कारवाई करावी. मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने ही मागणी करतो व या तीनही पोलिसांचा गणेश पवार वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जाहीर निषेध करतो.